हॅलो फ्रेंड, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र, संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र यातील सेकंड भाग बघणार आहोत. ते म्हणजे 1956 नंतर राज्य स्थापनेचा क्रम. तर मित्रांनो, 1956पर्यंत आपल्या देशामध्ये 14 राज्य आणि 6 युनियन टेरिटरी होते, ते काल आपण बघितलेलं आहे. 1956 नंतर आपल्या देशामध्ये जे काही राज्य तयार झाले त्याचा आज क्रम आपण बघणार आहोत. तर या क्रमावरती, या क्रोनॉलॉजीवरती परीक्षेमध्ये नेहमी प्रश्न येतात. Group B, combine, group C आणि राज्यसेवा प्रिलिममध्ये यावरती वेळोवेळी प्रश्न येतात. तर चला बघूया. 1960ला गुजरात हे राज्य तयार झालं. त्यासाठी बॉम्बे रिऑर्गनायझेशन ॲक्ट तयार, या ॲक्टनुसार हे राज्य तयार झालं. या ॲक्टनुसार गुजराती भाषेसाठी गुजरात हे राज्य आणि मराठी भाषिक लोकांसाठी मराठी हे राज्य, हे असे दोन राज्य तयार झाले. त्यामुळे गुजरात हे 15वं राज्य म्हणून भारतात ॲड केलं. त्यानंतर 1963 नागालँडला 16वा राज्याचा दर्जा मिळाला. 1966ला हरियाणा हे 17वं राज्य बनलं. 1971ला हिमाचल प्रदेश हे 18वे राज्य बनलं. हिमाचल प्रदेश आणि हरियाणा हे पंजाबमधून वेगळे होऊन दोन नवीन राज्य तयार झाले. त्यानंतर 1972ला तीन नवीन राज्य तयार झाले. त्यामध्ये 19वं राज्य मणिपूर आहे, 20वं राज्य त्रिपुरा आहे, 21वं राज्य मेघालय आहे. त्यानंतर आहे 1975मध्ये सिक्कीमला 22व्या राज्याचा दर्जा दिला. 22वं राज्य जे की फुल फ्लेज स्टेटचा दर्जा देण्यात आला. त्या अगोदर सिक्कीम हे असोसिएट राज्य म्हणून ओळखलं जायचं, पण 1975ला फुल फ्लेजचा दर्जा दिला. त्यानंतर बघूया आपण 1987ला तीन नवीन राज्य तयार झाले, ज्यामध्ये आहे 23वं मिझोराम, 24वं अरुणाचल प्रदेश आणि 25वं आहे गोवा. त्यानंतर 2000लाच मित्रांनो अजून तीन राज्य तयार झाले. त्यामध्ये 26वं आहे छत्तीसगड, जे की मध्य प्रदेशमधून वेगळं झालं. 27वा उत्तराखंड, जे की उत्तर प्रदेशमधून बाहेर पडलं, आणि 28वं आहे झारखंड, जे की बिहार राज्यातून वेगळं पडून नवीन राज्य, हे तीन नवीन राज्य तयार झाले. त्यानंतर 2014ला 2 जून 2014ला 29वं राज्य तयार झालं, ते म्हणजे तेलंगणा आहे आणि ते आंध्र प्रदेशमधून वेगळं झालं. तर 2014पर्यंत भारतामध्ये 29 राज्य आणि 7 युनियन टेरिटरी होते. पण त्यानंतर 2019ला जम्मू काश्मीरला असलेला स्पेशल स्टेटसचा दर्जा, जो की आर्टिकल 70मध्ये 370मध्ये दिलेला होता, तर तो स्पेशल स्टेटसचा दर्जा काढून घेतला. तर त्यासाठी स्पेशल रिऑर्गनायझेशन ॲक्ट आणि जम्मू काश्मीर जे काही प्रेसिडेन्शियल ऑर्डर आहे तर ते पास करून जम्मू काश्मीरचा स्पेशल दर्जा काढला आणि जम्मू काश्मीर या राज्याचे दोन युनियन टेरिटरी तयार करण्यात आले. त्यामध्ये एक युनियन टेरिटरी म्हणजेच जम्मू काश्मीर युनियन टेरिटरी आणि दुसरे म्हणजे लद्दाख युनियन टेरिटरी. आणि असं करून 2019ला भारतामध्ये 28 राज्य आणि 9 युनियन टेरिटरी तयार झाले होते. त्यानंतर 2020लाच 2020लाच दादर नगर हवेली आणि दमन आणि दीव यांचं एकत्रीकरण झाल्यामुळे आपल्या देशामध्ये 9 युनियन टेरिटरीऐवजी 8 युनियन टेरिटरी तयार झाले आहेत आणि 28 राज्य तयार झालेले आहेत. जम्मू काश्मीर 30 ऑक्टोबर 2019ला हा स्पेशल स्टेटसचा दर्जा काढून टाकण्यात आला. ही डेट महत्त्वाची आहे. तर सध्या भारतामध्ये किती राज्य आहेत? 28 राज्य आणि 8 युनियन टेरिटरी आहेत. तर आपण काही महत्त्वाच्या घटना दुरुस्ती बघूया, जे की 1956च्या अगोदर काही 3 महत्त्वाच्या घटना दुरुस्ती झालेल्या आहेत, ज्यामुळे दादर नगर हवेली, गोवा आणि दमन आणि दीव, पॉंडिचेरी, जे की 1956पर्यंत भारताचे भाग नव्हते, जे की दुसऱ्या देशाच्या कॉलनीज होत्या, त्या आपल्याला घटना दुरुस्ती करून भारतीय फेडरेशनमध्ये ॲड करण्यात आल्या. त्यामध्ये सगळ्यात अगोदरची 10वी घटना दुरुस्ती, जे की दादर आणि नगर हवेली, ते आपण भारतीय संघराज्यात ॲड केलेली आहे. त्यानंतर आहे 12वी घटना दुरुस्ती, त्यानुसार आपण गोवा आणि दमन आणि दीव हे भारतीय संघराज्यात सामील केलं. त्यानंतर आहे 14वी घटना दुरुस्ती, त्यानुसार आपण पॉंडिचेरी हे आपण भारतीय संघराज्यामध्ये सामील केलं. त्यानंतर 35वी आणि 36वी घटना दुरुस्ती आहे, जे की सिक्कीमशी रिलेटेड आहे. 35व्या घटना दुरुस्तीनुसार सिक्कीमला 1974ला ॲसोसिएट राज्याचा दर्जा देण्यात आलेला होता, पण त्यानंतर लगेच एका वर्षामध्ये 1975ला 36वी घटना दुरुस्ती करून सिक्कीमला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यघटनेच्या सर्व शिफारशी आता सिक्कीमलाही लागू आहेत तेव्हापासून. तर इथे थांबूया मित्रांनो आपण. तर मित्रांनो, आजची जो हे जे राज्य आहे याच्यावरती आपल्याला जे क्रोनॉलॉजी विचारतात तर त्याची आपण एक इथे ट्रिक्स बनवलेली आहे. तर ही ट्रिक्स ध्यानात ठेवून आपण नेहमी नेहमी आपल्याला हे वाचायचं काम नाही पडणार. तर ही ट्रिक्स खूप महत्त्वाची आहे, ती तुम्ही ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आहे गुंजन हरीसोबत हिमाचलला गेली, मंत्री मेघासोबत सिमियरन गोवा गेली आणि छान उत्तर झाले. तर अशा प्रकारची ट्रिक जर तुम्ही पाठ केली तर तुम्हाला नेहमी नेहमी हे वाचायची गरज नाही पडणार आणि एक्झाममध्ये यावरती प्रश्न आला तर तुम्ही उत्तर ॲक्युरेट काढू शकता. तर मित्रांनो, इथे थांबूया आपण. धन्यवाद.